इंग्रजीत कसं लिहावं, इंग्रजीत स्टोरी कशी लिहावी, स्टोरीला टायटल कसं द्यावं, कोणतं द्यावं, आकर्षक सुरुवात करायची म्हणजे नेमकं काय करायचं, म्हणे स्टोरीमध्ये ट्विस्ट द्यावा लागतो, मग ट्विस्ट द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं. बरं, त्या स्टोरीमध्ये एकतर सुरुवात दिलेली असते नाहीतर शेवट दिलेला असतो. एवढ्या कमी पॉईंट्सवरून स्टोरी कशी तयार करायची? बरं, एवढ्या कमी पॉईंट्समधून एक नाही, दोन नाही तर तीन चार प्रकारच्या स्टोरीज तयार होऊ शकतात. मग नेमकी कोणती स्टोरी तयार करायची? सो स्टुडंट्स, यासारखे अनेक प्रश्न तुमच्याही मनामध्ये असतील, इंग्रजीत लिहित असताना अनेक शंका असतील, डाऊट्स असतील, तर ह्या सर्व सर्व प्रकारच्या डाऊट्सचं निराकरण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे STORY WRITING. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सो स्टुडंट्स, सर्व विद्यार्थ्यांच्या डिमांडनुसार आज आपण घेतो आहोत STORY WRITING. तसं पाहायला गेलं तर STORY WRITING करत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. खूप वेळेस पहा, इथे स्टोरीला तुम्हाला स्टार्टिंग दिलेली आहे. अशी स्टार्टिंग दिली तर कितीतरी प्रकारच्या स्टोरीज तयार करता येतात. आज मी जो तुम्हाला क्वेश्चन इथे सोडवून दाखवणार आहे त्यामध्ये एकाच प्रकारच्या या पॉईंटवरून स्टोरीज वेगवेगळ्या प्रकारच्या कशा तयार करता येतात, तर मी तुम्हाला तीन प्रकारच्या स्टोरीज इथे आज मी तुम्हाला सांगणार आहे की केवळ एकाच पॉईंट्सवरून, इथे दिलेल्या एकाच क्वेश्चनच्या पॉईंट्सवरून आपण दोन तीन प्रकारच्या स्टोरीज कशा पद्धतीनं तयार करू शकतो. सो स्टुडंट्स, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण यामध्ये मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगणार आहे ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत STORY WRITING करत असताना. आणि मी खात्री देऊन सांगते, तुम्ही या सर्व गोष्टी जर नीट ऐकलात तर तुम्हाला स्टोरीमध्ये शंभर टक्के नाही दोनशे टक्के पा पाचपैकी पाच मार्क्स नक्की मिळणार आहेत. तर हे जर सर्व पॉईंट्स तुम्ही वन बाय वन पहा आणि ते लक्षात ठेवा, जेणेकरून स्टोरी तुमची अतिशय उत्कृष्ट तयार होईल आणि एक्झामिनर जो आहे तो तुमची स्टोरी वाचतच राहील. कसं करायचं हे सर्व चला तर जाणून घेऊया. बघा स्टुडंट्स, मी इथे तुम्हाला STORY WRITING सांगते. यामध्ये बघा, इथे तुम्हाला ग्रीन कलरमध्ये क्वेश्चन लिहिलेला दिसतो आहे. बघा, once there was a poor farmer, he had three sons, they were and dot dot dot. So इथे तुम्हाला काय सांगितलेलं आहे तर बघा, स्टोरी कशी येते एक्झाममध्ये. एक तर त्याआधी तुम्हाला इथे क्वेश्चन पण दिलेला आहे पहा, develop a story with the help of following beginning, suggest a suitable title. तुम्हाला एक टायटलसुद्धा सजेस्ट करायचं आहे.
सो स्टुडंट्स, आता हे कशा पद्धतीनं करायचं ते आपण सर्व पाहू. तर पहा, एकतर तुम्हाला स्टोरीची इथे जशा पद्धतीनं ही बिगिनिंग दिलेली आहे तशा प्रकारे स्टोरीची बिगिनिंग दिलेली असते, कधी कधी एंड दिलेला असतो, तर कधी कधी काही पॉईंट्स दिलेले असतात. अशा तीन प्रकारे तुम्हाला एक्झाममध्ये स्टोरी ही दिलेली असते. तिन्हीपैकी कुठलाही एक प्रकार एका वेळेस एक्झामला दिलेला असतो. आता या प्रकारच्या क्वेश्चनमध्ये बघा, हा जो मी क्वेश्चन तुम्हाला इथे सोडून दाखवते तो मार्च दोन हजार वीसला पण आलेला आहे आणि सप्टेंबर दोन हजार एकवीसला पण हा क्वेश्चन आलेला आहे. तर पाहूया आपण स्टोरी लिहित असताना अशा प्रकारे बिगिनिंग आली तर आपण काय काय केलं पाहिजे. बिगिनिंग, एंड, कोणतेही पॉईंट्स आले तर पहा खालील मेन पॉईंट्स तुम्हाला लक्षात घ्यायचे. ह्या सर्व टिप्स तुम्ही अगदी लक्षात ठेवायच्यात. ज्यांना माहिती नाही, जे बिगिनर्स आहेत त्यांनी त्या पाठ केल्या तरी चालतील, कारण त्या तुम्हाला पाचपैकी पाच मार्क्स घेऊन देणार आहेत. त्यापैकी तुम्हाला ह्या सर्व पॉईंट्स आपण वन बाय वन बघूया क्विकली. आकर्षक सुरुवात. बघा, पहिला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, तुमची स्टोरी जेव्हा तुम्ही सुरू कराल त्यावेळेस आकर्षक सुरुवात करायची आहे. त्यांनी सुरुवात दिलेली असेल तर तीच लिहावी लागते, परंतु जर एंड दिलेला असेल तर सुरुवात तुम्ही आकर्षक करा. त्यानंतर पहा, सेकंड पॉईंट लक्षात ठेवायचा आहे आपल्याला, मर्यादित पात्र घ्यायचे आहेत. आपण जी स्टोरी तयार करणार आहोत त्यामध्ये कमीत कमी कॅरेक्टर्स यूज करा, जेणेकरून स्टोरी लिहायला सोपं जाईल. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे three to four paragraphs. You have to build three to four paragraphs. तीन ते चार पॅरेग्राफ्स तुमचे स्टोरीचे तयार झाले पाहिजेत, म्हणजेच इनफ स्टोरी तुमची मोठी असणं गरजेचं आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉईंट असतो पहा, ट्विस्ट तयार करायचा आहे. तुमच्या स्टोरीमध्ये काहीतरी ट्विस्ट निर्माण करा, म्हणजेच एक कलाटणी द्यायची आहे, म्हणजे गिव्ह समथिंग डिफरंट आयडिया, काहीतरी एखादी वेगळी आयडिया तुम्हाला याच्यामध्ये द्यायची आहे जो तुमचा ट्विस्ट होईल. सो ट्विस्ट कसा द्यायचा तर तेही मी तुम्हाला इथे आन्सर सोडवत असताना सांगणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. लाईक जरूर करा, it motivates मी, त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते. सो लाईक जरूर करा, कारण मला माहिती आहे हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. कारण स्टोरी नेमकी कशी लिहायची हे ऐकून असाल, परंतु ॲक्च्युअल आज आपण प्रत्येक पॉईंट हा इथे सोडवत असताना अभ्यासू. तर नेक्स्ट पॉईंट बघा, आपल्याला लिहावं लागतं एक अतिशय छान असं टायटल, शीर्षक, योग्य प्रकारचं शीर्षक कसं आणि कुठे द्यायचं ते मी तुम्हाला सांगेलच. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपल्याला पाहायचा आहे moral. So you have to write moral of the story.
You have to write the moral of the story. Moral म्हणजे तुम्हाला त्या कथेमधनं काय शिकायला मिळालं हा बोध तुम्हाला लिहायचा असतो, जो तुम्ही मोरल असं टायटल देऊन लिहू शकता किंवा मोरल टायटल नाही दिलं तरीसुद्धा तो शेवटी लिहिता येतो. कसा तो आपण आन्सरमध्ये बघूया. नेक्स्ट पॉईंट पाहायचा आहे बिगिन अँड एंड प्रॉपरली. हा पॉईंट आपण अगोदरही पाहिलेला आहे आकर्षक सुरुवात करामध्ये, म्हणजेच याची सुरुवात आणि शेवट हा आपल्याला योग्य प्रकारे करायचा असतो, असा पॉईंट त्यामध्ये दिलेला सुद्धा असतो. तर त्यावेळेस काय लिहायचं याचं असा विचार करू नका, फक्त सुरुवात आणि शेवट योग्य पद्धतीने करा. सगळ्यात सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट टीप जी आहे ती आहे use past tense. Okay, so <clears throat> आपली स्टोरी जी असते ती आपल्याला पास्ट टेन्समध्येच लिहायची असते. सो स्टुडंट्स, स्टोरी लिहित असताना पास्ट टेन्स लिहावा लागतो. हे तर तुम्हाला माहिती आहे, ऐकूनही असाल, नसेल तर लक्षात ठेवा, स्टोरी पास्ट टेन्समध्येच लिहायची असते. पण आपण एका ठिकाणी आपण प्रेझेंट टेन्ससुद्धा वापरू शकतो. यस मुलांनो, स्टोरीमध्ये आपण एका ठिकाणी प्रेझेंट टेन्ससुद्धा वापरू शकतो. तो कसा वापरायचा आणि तो कुठे वापरू शकतो हे आपण आन्सर लिहितानाच बघूया. चला तर मग आता आपण पाहूया, हे दिलेलं जे क्वेश्चन आहे या क्वेश्चनचं मी तुम्हाला आन्सर दाखवते कशा पद्धतीनं मी सोडवलेलं आहे. त्यात पहा तुम्ही हे सर्व पॉईंट्स मी कशा पद्धतीनं घेतलेले आहेत. मी वन बाय वन ती तुम्हाला एक्सप्लेन पण करेल. <clears throat> Story दिलेली आहे आपल्याला, once there was a poor farmer, he had three sons. आता आपल्याला कुठलेही स्टार्टिंग पॉईंट जेव्हा दिलेले असतात त्यावेळेस ते पॉईंट आपल्याला दोन तीन वेळेस लक्षात घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला कळेल की स्टोरी आपल्याला ॲक्च्युअल कशावर लिहायची आहे. म्हणजे ती आपल्याला इमॅजिनेशननं दोन तीन प्रकारे नाही, चार पाच प्रकारे, कितीही प्रकारे तुम्हाला वेगवेगळी लिहिता येते. आता इथे पहा, आपल्याला याच्यात स्टोरीमध्ये पुअर फार्मर म्हणजे एक फार्मर आपल्याला स्टोरीमध्ये दाखवायचा आहे. आपल्या स्टोरीतला मेन कॅरेक्टर असणार आहे फार्मर. त्यानंतर दुसरा कॅरेक्टर्स असणार आहेत महत्त्वाचे, त्याला तीन मुलं आहेत आणि दे वेअर, ते आहेत, ते कसे आहेत वगैरे हे सर्व आपल्याला स्टोरीत लिहायचं आहे. म्हणजे आपली मेन स्टोरी येणार आहे, एक फार्मर असतो आणि त्याला तीन मुलं असतात, तीन मुलं आणि फार्मर यांच्याशी संबंधितच ती स्टोरी लिहायची आहे. सो स्टुडंट्स, तीन प्रकारे मी तुम्हाला ही स्टोरी सांगेल की कशा कशा प्रकारे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं एकाच सारख्याच पॉईंट्सवरून आपण स्टोरी वेगवेगळी लिहू शकतो. एक स्टोरी मी इथे तुम्हाला लिहून दाखवलेली आहे आणि दुसऱ्या स्टोरीज मी तुम्हाला इन शॉर्ट सांगेल. सो स्टुडंट्स बघा, आता आपण वन बाय वन पाहूया ही स्टोरी आपण कशा पद्धतीनं लिहायची आहे. मी तुम्हाला सांगितलं पहा की आपल्याला एक टायटल द्यायचं आहे.
तुम्ही जर स्टोरी पूर्ण वाचली तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल. बघा, मी स्टोरीला काय टायटल दिलं आहे, a real treasure. Real treasure म्हणजे स्टोरीचा टायटल पाहिल्याबरोबर आपल्याला असं वाटतं, अरे बापरे, काय ट्रेजर असेल बरं, काय रिअल ट्रेजर आहे, खरी खरीच संपत्ती कोणती आहे. तर मग आपण वाचायला सुरुवात करतो. क्लेवर फार्मर हे पण एक साधं नाव आहे. ज्यांना कोणाला नाहीच सुचलं तर हे एक सिंपल नाव तुम्ही देऊ श देऊ शकता, क्लेवर फार्मर. पण पहा मुलांनो, मी दोन्ही टायटल मुद्दाम दाखवलेत. क्लेवर फार्मरपेक्षा अ रिअल ट्रेजर हे जर तुम्ही टायटल लिहिलं तर हे कॅची टायटल असेल. सो तुम्हाला टायटल पण देत असताना थोडा विचार करून द्यायचा आहे. You the title should be catchy, म्हणजे ते अट्रॅक्टिव्ह असावं, आकर्षक असावं, त्याच्यामधून तुम्हाला काहीतरी गूढ, रहस्यमय अशा गोष्टी जर सांगता आल्या तर खूपच छान. तर बघा, हे असे दोन्ही टायटल, पण दोन्ही टायटलला मार्क्स पडतात एवढं मात्र करेक्ट. क्लेवर फार्मर लिहिलं तरी तुम्हाला मार्क पडणारच आहे, परंतु रिअल ट्रेजर जर लिहिलं तर it would be more attractive. बघा आता मग सुरुवात बघा, लक्षात ठेवायचं आहे, क्वेश्चनमध्ये जे पॉईंट्स दिलेले आहेत ते जशाला तसे सुरुवातीला लिहिले गेले पाहिजेत. इथे स्वतःच्या मनाचे पॉईंट अजिबात लिहायचे नाहीत. स्टोरीमध्ये जर स्टार्टिंग दिली असेल, बिगिनिंग दिली असेल तर त्यांनी जे सेंटेन्सेस दिलेले आहेत प्रथम तेच लिहावे लागतात, जे मी इथे लिहिलेले आहेत they were. आता पहा, मी या स्टोरीत लिहिलेलं आहे they were lazy, they were quarrelling with each other and the farmer was unhappy. How worried he was. He wanted them to be good farmers. मुलं धिंगाणा करत, भांडण करत होती, खूप आळशी होती, म्हणून फार्मरला, शेतकरी खूप दुःखी असायचा. त्याला वाटायचं की आपल्या मुलांनी गुड फार्मर बनावं. अशा टाईपची मी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर सम डेज पास्ट, इथे पहा मी अंडरलाईन केलेले पॉईंट्स आहेत. सो पॉईंट्स अंडरलाईन नक्की करा. आपल्याला तीन चार पॅरेग्राफ्स करायचे आहेत. बघा इथे मी वन लाईन ब्लँक सोडलेली आहे, इथे पण सोडलेली आहे. तर या पद्धतीनं आपण पॅरेग्राफ्स पाडू शकतो वन लाईन ब्लँक सोडून. आता पहा इथे मी दिले some days passed, one day farmer become ill. तो आजारी पडतो and he was very much worried about his sons. तो खूप काळजी करत असतो मुलांची. मग तो एक दिवस बघा, एक दिवस तो मुलांना बोलावतो and said to them, see here. जे मी तुम्हाला म्हटलं होतं की ट्विस्ट. आता बघा फार्मर हा एक ट्विस्ट देतोय, आपण इथे ट्विस्ट निर्माण केलेला आहे. या स्टोरीला आपण एक वेगळी कलाटणी देतोय. शिवाय इथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की how we can use present tense. Present tense आपण यूज कसा करू शकतो आणि कुठे करू शकतो. तर पहा इथे डायलॉग दिलेला आहे. फार्मर मुलांना काय म्हणतो, there is a treasure in our farm. It's a twist. स्टोरीला आलेला हा ट्विस्ट आहे. मुलं कशी होती काय नाही, शेतकरी कसा होता, वरीड होता खूप, पण तो स्वतःच एक ट्विस्ट आणतो स्टोरीमध्ये. तो आपण लिहितो अशा पद्धतीनं की तो सांगतो मुलांनो, see there is a treasure in our farm. आपल्या शेतामध्ये एक ट्रेजर आहे, एक खजिना आहे आणि it's a twist. आणि इथे बघा there is a treasure, is. So हा जो तुम्हाला टेन्स दिसेल मुलांनो, तर हा simple present tense, present tense वापरलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं प्रेझेंट टेन्स कुठे वापरता येतो हे मी तुम्हाला सांगेल. तर ज्या वेळेस तुम्ही स्टोरीमध्ये डायलॉग लिहिला लिहाल त्यावेळेस डायलॉग लिहित असताना बघा इथे डबल डबल इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये मी वाक्य लिहिलेलं आहे. हा डायलॉग आहे, शेतकरी म्हणतो आहे, there is a treasure in our farm, after my death dig in the farm and share the treasure without fighting. इथंपर्यंतचं वाक्य त्याने म्हटलेलं आहे. सो डबल इन्व्हर्टेड कॉमा इथे क्लोज केलेले आहेत मी. इथे सगळीकडे तुम्हाला प्रेझेंट टेन्स दिसेल. सो मुलांनो, स्टोरी संपूर्ण पास्ट टेन्समध्येच लिहायची असते, परंतु असा एखाद्या ठिकाणी जिथे आपण डायलॉग लिहिणार आहोत तर डायलॉग लिहित असताना म्हणजेच डायरेक्टमध्ये वाक्य लिहित असताना तुम्ही अशा पद्धतीनं प्रेझेंट टेन्स वापरू शकता, परंतु बाकी सगळीकडे मात्र तुम्हाला पास्ट टेन्समध्येच वाक्य लिहायची असतात. You can't use present tense. So अशा पद्धतीनं बघा मी लिहिलेलं आहे की तो सांगतो मुलांना की there is a treasure, dig it and have it. तो म्हणतो की खोदा आणि तो घ्या. फक्त सांगतो शेतकरी की विदाऊट फायटिंग, विदाऊट फायटिंग तुम्ही तो ट्रेजर जो आहे तो तुम्ही घ्यायचा, शोधायचा आहे. <coughs> सॉरी. सो अशा पद्धतीनं मुलांना सांगितल्यानंतर मुलं काय करतात? All the three sons, see here, the farmer died and the farmer died असं सांगून तो मरतो. The mother was died already. मग आता फक्त मुलंच राहतात. आता मुलं काय ठरवतात? They were very lazy, तरी पण ते काय ठरवतात? All the three sons decided to dig in the farm. लालच, ग्रीडीनेस असते की ट्रेझर मिळणार आहे. सो म्हणून म्हटलेलं आहे what is a real treasure. आता बघा ट्रेझर सांगितलं आहे शेतकऱ्यानं, पण मी टायटल दिलं आहे अ रिअल ट्रेझर. मग रिअल ट्रेझर कोणता आहे, त्यांना ट्रेझर कोणता मिळतो, कसा मिळतो? See here, they wanted to have that treasure. त्यांना तो ट्रेझर पाहिजे असतो. They unitedly started digging. पहा मुद्दाम लिहिले मी युनायटेडली स्टार्टेड डिगिंग. आपण सुरुवातीला लिहिले की they were quarrelling, they were quarrelling. आपण स्टोरीमध्ये सांगितले की युनायटेडली स्टार्टेड डिगिंग म्हणजे ट्रेझरसाठी ते एकत्र येतात. They dug and dug and dug म्हणजे ते खोदतात खोदतात खूप खोदतात. They were too excited to stop. थांबतसुद्धा नाहीत कारण ते खूप एक्साइट असतात की what is the treasure. त्यांना ट्रेझर पाहिजे असतो. सो खजिना कसा मिळवायचा यासाठी ते खूप एक्साइट असतात. सो स्टुडंट्स, मी अशा पद्धतीने इथे तुम्हाला लक्षात येईल की अशा पद्धतीनं टू टूची रचना इथे तुम्हाला केलेली दिसेल. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या कन्स्ट्रक्शन्स मी याच्यात वापरलेल्या आहेत. जसं की तुम्हाला इथे दिसेल how worried he was. So अशा वेगवेगळ्या कन्स्ट्रक्शन तुम्हाला वापरायच्या आहेत. वाक्यांच्या रचना तुम्ही exclamatory sentences, remove to, question tag, negative sentence, व्हॉइसचे वाक्य अशा प्रकारचे वेगवेगळी सेंटेन्सेस तुम्ही यूज करू शकता. ती करावी लागतात तर तुम्हाला पाचपैकी पाच मार्क मिळतात.
सो अशा पद्धतीने बघा, but in vain they didn't find any treasure. त्यांना ट्रेजर काहीच मिळत नाही. They were tired as well as unhappy. दुःखी असतात, थकलेली तर खूप असतात, कारण सगळीकडे खोदलं तरी ट्रेजर मिळालेला नसतो. A brother said, we have dug the farm, let's have some crop. एक भाऊ म्हणतो, मग चला आता खोदलंच आहे तर आपण काहीतरी पीक लावूया, पीक घेऊया. आपल्याला काहीच खजिना मिळाला नाही म्हणून ते खूप दुःखी असतात. But what was a real treasure? They cultivated the crop, they had good crop. Now they understood what was the real treasure. आणि मग ते तिथे पीक लावतात, भरपूर पीक येतं, खूप सारा पैसा मिळतो आणि मग त्यांना समजतं what was the real treasure. खरी संपत्ती कोणती होती, खरा खजिना कोणता होता. म्हणून मी स्टोरीला एक आकर्षक असं टायटल दिलं होतं, अ रिअल ट्रेजर. ओके, त्यानंतर आपण इथे मोरल लिहिलेलं आहे. एका लाईनमध्ये किंवा दोन तीन लाईनमध्ये तुम्ही लिहू शकता. मोरल लिहित असताना तुम्हाला टेन्सचं काही बंधन नसतं. सो मोरल अशा पद्धतीनं लिहा. Hard work is the key to success. कुठलंही यश मिळवायचं असेल, खजिना जरी पाहिजे असेल तरी पण हार्डवर्कच करावा लागतो, असंही तुम्ही लिहू शकता. किंवा greediness is not a good thing असंही तुम्ही लिहू शकता. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं ही एक स्टोरी मी लिहिलेली आहे, ज्याच्यामध्ये बघा आपण जे हे सर्व पॉईंट्स पाहिले होते हे सर्व पॉईंट्स आपण याच्यामध्ये आणलेले आहेत. सुरुवात आकर्षक केलेली आहे, टायटल तर खूपच कॅची दिलेलं आहे. बघा आपण आपल्या स्टोरीचं टायटल आहे अ रिअल ट्रेजर. कोणतं रिअल ट्रेजर आहे पूर्ण स्टोरी वाचल्याशिवाय समजत नाही. सो खूप आकर्षक दिले. त्यानंतर तीन ते चार पॅरेग्राफ्स केलेले आहेत. सो सर्व हे पॉईंट्स ट्विस्ट घेतलेला आहे आपण त्यामध्ये. एंड आणि बिगिन बिगिनिंग आपण अगदी छान केलेली आहे. बिगिनिंग तर त्यांनी दिलेलीच होती. सो अशा पद्धतीनं सर्व पॉईंट्स आपण यात कव्हर केलेले आहेत. सो स्टुडंट्स, मी तुम्हाला सांगितलं होतं की अशा पद्धतीनं बिगिनिंग जर दिलेली असेल तर आता तुम्ही कितीतरी वेगवेगळ्या प्रकारे ह्या स्टोरीज तयार करू शकतात. मी जशी लिहिलेली आहे सेमच आली पाहिजे असं काही नसतं. सो आता बघा तुम्ही असं लिहू शकता, मी इथे या पद्धतीनं दाखवलेलं आहे की ते they were they were quarrelling and they didn't work, they were very much lazy असं मी या स्टोरीत लिहिलेलं आहे आणि ट्रेझर सांगितलेलं आहे ज्याद्वारे एक ट्विस्ट दिलेला आहे. आता समजा आणखी वेगळ्या प्रकारे मला स्टोरी लिहायची. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी दोन तीन प्रकारच्या स्टोरीज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा आता सपोज याला आपण असंही लिहू शकतो, there was a poor farmer, he had three sons, they were they were lazy, they were quarrelling with each other, they did not live unitedly. ते एकत्र एकीनं कधीच राहत नव्हते. ओके, सो मग काय करेल? So farmer was very much unhappy, he was very much worried, he had an idea, एक ट्विस्ट.
त्याच्यात एक ट्विस्ट आणूया आपण की त्याला एक आयडिया सुचते. काय सुचते त्याला आयडिया? तर तो सांगतो की मग तुम्ही डायलॉग लिहू शकता किंवा न लिहितासुद्धा तुम्हाला वाक्य वेगवेगळ्या प्रकारचे करता येतील. मग तिथे आपण एक ट्विस्ट घेऊया की he had an idea. One day he called his all sons and told them told them to bring different types of sticks. So each and every sons went there and every every son brought two two sticks. So the farmer told them, yes, tie this. तो फार्मर सांगतो याला बांधा. And then he told them, now try to break it. All the sticks one time. Every son tried, but everyone failed. So moral लिहू शकता याच्यामधनं. काय केलेलं आहे, स्टिक्स आणायला सांगितल्या त्याला, स्टिक्स एक एक तोडून पाहिली तर ती तुटते. सगळ्या स्टिक्स एकत्र केल्या तर त्या तुटत नाहीत. त्या मुलांना मोडून पाहायला पाहिजे पाहायला सांगितल्या, परंतु त्या मोडत नाहीत, त्या तुटत नाहीत. सो या स्टोरी अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही स्टोरी लिहू शकता. सो तुम्ही लिहू शकता की कशा पद्धतीनं एकीत जय असतो आणि बेकीत क्षय असतो. म्हणजे तुम्ही एकीत एकत्र राहिलं पाहिजे आणि जर सर्व स्टिक्स एकत्र राहिल्या तर आपण त्या तोडू शकत नाही, एक एक स्टिक तोडू शकतो. यावरून मुलांना आपण लेसन देऊ शकतो. फार्मरने मुलांना लेसन दिला असेल, मुलांना तो लेसन समजला. अशा प्रकारे आपण ही स्टोरी वेगळ्या मेथडने सुद्धा लिहू शकतो. सो स्टुडंट्स, हीच स्टोरी तुम्ही याच पद्धतीनं लिहिण्याचा जरूर प्रयत्न करा. सो तुम्ही अशा पद्धतीनं पण लिहू शकता. आणखी वेगळ्या पद्धतीनं सुद्धा तुम्हाला ही स्टोरी जी आहे ती लिहिता येऊ शकते. सपोज तुम्ही असं लिहू शकता की पुन्हा फार्मर आहे, थ्री सन्स आहेत, तर तुम्ही असंही लिहू शकता की थ्री सन्स जे होते ते पुन्हा तेच पॉईंट लिहा तुम्ही, लेझी होते किंवा ते भांडण करत होते, त्यांना त्यां हे असं का वागत होते, तर they were in bad company. ते असं वागत होते कारण त्यांची संगत चांगली नव्हती, बॅड कंपनी होती. सो तुम्ही पुन्हा इथे मँगोजचं एक्झाम्पल देऊ शकता की the farmer told the sons to bring mangoes and one rotten mango, some good mangoes and one rotten mangoes. आणि एक जो खराब झालेला मँगो आहे तो त्यांनी सांगितलं त्यांच्या मुलांना की yes, keep this rotten mango in this basket where all the good mangoes were kept. जिथं सगळे चांगले मँगोज ठेवले होते तिथं एक रॉटन मँगो टाकायला सांगितला. And after two three days all the three sons watched it carefully and they saw that oh, all the mangoes were rotten.
And they knew that, oh, bad company is always bad. अशा प्रकारे सुद्धा ही स्टोरी तुम्ही लिहू शकता. सो मी तुम्हाला शॉर्ट शॉर्टमध्ये हे स्टोरीचे तुम्हाला तुम्हाला थीम दिलेले आहेत, या तुम्ही डिटेल मी तुम्हाला जे हे सर्व पॉईंट्स सांगितलेले आहेत अशा पद्धतीनं तुम्ही त्याला कॅची, आकर्षक, अट्रॅक्टिव्ह करायचा प्रयत्न जरूर करा आणि ह्या अशाच पद्धतीच्या स्टोरीज तुम्ही लिहून जरूर पहा. आणि हो, अशा प्रकारची स्टोरी तुम्ही मला जरूर लिहून पाठवू शकता किंवा मला दाखवू शकता. जर रायटिंग स्किलचा कुठलाही क्वेश्चन लिहित असताना काही डाऊट असेल तर you can call me, you can message me on this number. Okay students, so video आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील आणि रायटिंग स्किल पक्क होण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you so much. Thank you for watching.